अपराध सहस्र जो होती होती हा तुला माझिया, मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणो मी न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे.
आदल्या दिवशी व्रत पूर्ण झालं होतं माझं दुसरं, तेव्हा पूर्ण झाल्यानंतर मी तेव्हासुद्धा क्षमा प्रार्थना केली होती आणि आता विसर्जन करायचं आहे तर ते सुद्धा क्षमा प्रार्थना करून म्हटलं हे विसर्जन करावं, त्यासाठी आता मी ती प्रार्थना म्हणत आहे.
क्षमा प्रार्थना स्तोत्रम प्राकृतिक श्री महालक्ष्मी चरणार्पणमस्तु.
किती अंतर माझं पडलं आहे. मी सुरुवातीला म्हणजे पहिली पूजा करायची ना तर अगदी परफेक्ट करायची. आता मला सगळा विसर पडत चाललेला आहे, कसं करायचं काय करायचं. आता हे 2-4 वर्ष तर मी केलं नव्हतं, पण ठीक आहे, हे अगदी साधी पूजा आहे, अगदी पुस्तकात सांगितल्या पद्धतीने, आणि विसर्जन पण मी अगदी पुस्तकात सांगितलं त्या पद्धतीनेच करत आहे. आणि पण मंत्राद्वारे मी अशी पूजा करायची तर ते तरुण पण होतं <laughs> म्हणजे लग्नाच्या अगोदर, पण त्याच्यानंतर किती बराच काळ मी केला नाही. आता ही पूजा करायची म्हटल्यानंतर मी काही झाडू बिडू लावणार नाही आहे, सगळं हाताने पुसपास करणार आहे, म्हणजे जास्त करून फडकाचा वापर करणार आहे. आणि
आता हे जसं आपण घेतलं आहे हे सगळं ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला वापरायला लागणार आहे, तर अगदी म्हणजे खराब होणार नाही असं छानपैकी याच्यामध्ये ठेवून द्यायचं. मी याच्यात ठेवून दिलेलं आहे, याच्यात ठेवून देत आहे. जे नियमित गोष्टी लागणार आहे आणि नारळ. आता ही जे सगळं आहे ते पुसून घ्यायचं आहे, आपण मांडलेलं होतं. आता याच्यावर पाणी ठेवून आपण पुसून घ्यायचं हे. जेवढ्या जागेत पूजा मांडली ते पुसून घ्यायचं आहे तेवढं. आता हे सर्व जे बाकीचे भांडे आहेत ते काही घासायला पण घ्यायचे आपले जेवढे पडलेले ते. आणि आता इथं आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे.
ज्या जागेवर आपण देवीला बसवलेलं होतं, जी ती स्थापना केली होती काल पूजेसाठी ते, आणि आवाहन करायचं, पुन्हा ये म्हणायचं, पुढच्या वेळेस पुन्हा ये. आता हे तुळशीच्या याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि हे निर्माल्य आपलं आता हे सर्व झालेलं आहे, हे तुळशीमध्ये टाकायचं किंवा मग एका जागेवर टाकून द्यायचं किंवा गंगेमध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. तर मी आता हे तुळशीला टाकून येत आहे आणि हे झाडांमध्ये टाकून देते. म्हणजे मग त्यानंतर सगळं आवरून ठेवल्यानंतर नित्यनियमासारखी आपली पूजा जशी आहे तशी करायची. तर मला काल एका ताईने पण प्रश्न विचारला होता आणि त्याच्या अगोदर पण विचारलेला होता दुसऱ्या ताईने की तुम्ही म्युझिक कुठून घेतात. तर म्युझिक आपलं हे यूट्यूब लायब्ररी जे आहेत ना, म्हणजे यूट्यूबचे जे सगळे म्युझिक आहे त्याच्यातून मी घेत असते. पहिले मी कॉपीराईट म्युझिक तर मी NCSमधलं घ्यायची, म्हणजे नो कॉपीराईट म्युझिकमधलं. पण नंतर नंतर आहे ना त्याला कॉपीराईट पडायचंच, असं काही नाही, काही दिवसांनी तो आपोआप पडला जातो जर असेल तर. तर मग तोपर्यंत जेवढं लावायचं तेवढं लावलं आणि मॉनिटाईज करायच्या वेळेस सगळं ते कॉपीराईटचं जे आहे ते सर्व चेंज केलं होतं मी. आणि त्याच्यामुळे मग आपलं ते माझा वॉच टाईम पहिला लवकर झालेला होता, पण सबस्क्रायबर माझे कमी होते. <laughs> तर त्याच्यासाठी मला बरेच वर्ष, 1-1.5 वर्ष मला ते सबस्क्रायबर होण्यासाठीच खूप टाईम द्यावा लागला. आणि नंतर नंतर म्युझिक लागले मी घ्यायला, यूट्यूब म्युझिक, म्हणजे यूट्यूबचं जे म्युझिक असतं त्याच्यामध्ये त्याचं किती काही टाका, काहीच कॉपीराईट येत नाही, काही नाही. तर ते कसं घ्यायचं, तर क्रोम ब्राउझर उघडायचं, www.youtube.com, www.youtubestudio.com असं करायचं, घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लॉग इन करायचं. डेस्कटॉपवर ते डेस्कटॉप मोड करायचा आणि त्याच्यामध्ये बघा सगळं आपलं, म्हणजे आपण जसं बसलो आहे तर डाव्या साईडला तर पूर्ण त्याच्यामध्ये दिलेलं असतं डॅशबोर्ड, व्हिडिओज, पुन्हा आपलं सगळं काही जेवढं आहे कॉमेंट्स वगैरे सगळं, सबस्क्रायबर वगैरे काय ते जे आहे ते सर्व एका बाजूला असतं. तसं स्क्रोल करत करत गेल्यानंतर म्युझिकचं असं चिन्ह दिसतं, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर यूट्यूबचे सर्व लायब्ररी ओपन होते आणि त्याच्यामधून बरेच असे म्युझिक आहे ना भरपूर, आपल्याला जसे लागेल तसे आपण त्याच्यातून घेऊ शकतो. इंग्लिश आहे, आपले इंडियन व्हर्जन टाईप पण आहे जे मी आता यूज करते. पहिले नव्हते एवढे बरं का खास, आता ते यायला लागले चांगले चांगले त्याच्यामध्ये. आता हे पहाडी वगैरे येतं आहे नाही का, राग पहाडी, तर ते तर आत्ता लेटेस्ट आलेलं आहे, या वर्षीच मला दिसलेलं आहे. ते इथून मागं नव्हतं ते, इथून मागं ते सगळं इंग्लिश वगैरेच होतं. आता जास्त ते देऊ राहिलेले मुंबई बीट वगैरे असं नाव सर्च करून त्याच्यामध्ये जे असं सर्चचं चिन्ह असतं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं नाव, आपल्याला जर त्या गाण्याचं नाव माहिती असेल तर. तर नसेल माहिती तर मग सगळं असं चेक करत जायचं, भरपूर असे गाणे आपल्याला त्याच्यामध्ये भेटतात. चला आता तर हे काल काही थंडीमुळे काल मी काही एवढे विशेष जेवण केलं नाही, पण एवढ्या आळूवड्या राहिल्या. तर म्हटलं आता या स्वयंपाक काय बनवायचा, तर आता मी काही नाही, काल फक्त आळूवड्या, चपाती आणि शिरा होता ते खाल्लं, तरी त्याच्यातून चपाती एक राहिली. आणि आत्ता मी टाकलं आहे मूग, आत्ता मी टाकलं होतं मूगडाळ शिजायला टाकली होती, ती शिजली. आता भात घालते आणि बस वरण भात आणि आळूच्या वड्या. आळूच्या वड्या 2-4 जरी खाल्लं तरी पोट भरते, असे खूप जड राहतं ना ते, जड वाटतं ते. चला आता मी घेते हे मूगडाळीचं वरण करून, आणि वरण कसं करायचं हे तुम्हाला सांगते माझ्या पद्धतीने. जर मूगडाळीचं वरण ह्या पद्धतीने तुम्हाला खायचं असेल तर दरवेळेस ती साधी साधी पद्धत नाही वापरत. तर आता सगळं काम आवरलेलं आहे. आता हे काय फक्त जे याचे भांडे आपले देवाचे भांडे ते घेतील दुपारी सगळंच. आता हे जेव्हा भांडे घासायचे तेव्हा सगळं दुपारी करून घेते. आता हे वरण जे आहे ना हे मूगडाळीचं केलेलं आहे मी, मूगडाळ शिजवली, ते तूर डाळ काय लवकर शिजली जात नाही, दुकानामधलीच आहे तरी शिजत नाही. म्हणजे मी अशीच टाकणार होते कुकर, माहिती ना कसं आहे. आता बघा हे आपल्याला तूर डाळ, आपल्याला हे वरण करायचं ना, तर मी काय काय घेतलं हे बा, हे जिरे, लसूण आणि खोबरं हे वाटून घेणार आहे मी, म्हणजे छानपैकी मस्त लागतं हे वरण. सारखं एकच पद्धतीचं खाण्यापेक्षा तर कधी कधी छान. आता हे जे आहे ना हे कुटून घेते. असं बारीक कुटून घेतलंय, मस्त ठेचून घेतलंय. आणि इकडं मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये टोमॅटो टाकला तर टाकू शकतो, पण मी नाही टाकत, कारण हे असंच खायला छान वाटतं मला, म्हणून मी टाकत नाही आहे. आता मी घेते बनवायला आणि नंतर हा भात टाकते.
आता ह्याच्यामध्ये मी पातीला ठेवलेलं आहे आणि तेल टाकलंय. जिरे अर्थात आपण आता यामध्ये कुटलेले आहेच ना, आता याच्यामध्ये फक्त मी मोहरी टाकते. लसूण तर आपण ऑलरेडी कुटून टाकलेलं आहे, त्याच्यामुळं तेच काही कुटायचं गरज नाही आहे. आणि आता याच्यामध्ये जो कुटलेला सगळं भाग आहे ना तो टाकते याच्यात. थोडीशी कोथिंबीर, म्हणजे जळणामध्ये सगळं व्यवस्थित असं छान असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये हळद आणि लाल मिरचीचं करणारे, लाल मिरची टाकून दिली एक चमचा, खूप नाही टाकायची. याच्यात शिजवलेलं हे मुगाचं वरण आता आपल्याला किती लागतंय तेवढं पाणी घ्यायचंय. आणि याच्यावर कोथिंबीर मी वरून टाकली पुन्हा. झालं आता उकळी आलं का शिजलं आपलं हे वरण. आणि आता जे आळूवडे आहे ना ते तव्यावर मी पुन्हा परतीन असं थोडंसं तेल टाकून, म्हणजे गरम गरम होईल. तसं आज थोडासा आज गारठत जाणवते चांगलं, अशी चांगलं वारं येऊ राहिले असं गार गार लाट, पाय पण असे चांगले <laughs> हे झाले. हे हिरवी मिरचीचं नाही केलं, हे मी लाल मिरचीचं केलेलं, लाल तिखट टाकून. टोमॅटो नाही टाकला मी. 9:15 वाजून गेले, कळालं नाही. तर आता हे याच्यामध्ये मीठ टाकते चवीपुरता. थोडंसं मी शिजायला टाकलेलंच होतं त्याच्यामुळे जास्त नाही टाकत. म्हणजे उकडायला टाकलं, डाळ उकडायला टाकली होती त्यावेळेस टाकलंच होतं त्याला आता. आणि हे ना साजूक तूप टाकलं ना वरण भातात आणि आळूवड्या लई भारी लागतात मस्त. आता हा फेस जिरेपर्यंत मी हे उकळत राहणार आहे. चला आता फेस बराचसा जिरलेला आहे आणि आता हे बंद करते आणि भात टाकते आता मी. आता उद्या जायचं होतं मला दत्त जयंती म्हणून, पण उद्या नाही आहे, परवा येतो सप्ताहाची सांगता.
जाऊ आता, तरी पण आता घेते आवरून. हे झाडलेलं तर ते पडलेलं तर आहे.
आता दत्त जयंतीचा कार्यक्रम इथून जवळजवळ 10 किलोमीटर दूर, म्हणजे STने जायचं, तिथून पुढं मग मला पायी पायी जायचं जवळजवळ 2 किलोमीटर. आणि तो कार्यक्रम कसा आहे ते स्थानिक रहिवासी जे आहे त्यांच्या दृष्टीने तो ठेवलेला आहे. आणि मग तो आहे दुपारी 3च्या पुढं मग तो प्रसादाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम राहणार. तर म्हटलं आपल्यालाच यायला खूप उशीर होईल, मग आपण ते आता रद्द करूया.
झाडता झाडता असा खडा गेला ना माझ्या डोळ्यामध्ये, तो कधी निघाला त्या दिवशी निघाला नाही, फार संध्याकाळी का दुसऱ्या दिवशी निघाला तो एकदम इथं. आणि मग वाटलं की आता चष्म्याने सुद्धा जर खडे जात असतील तर गॉगलच घालावा लागतो की काय.
तर डोळे खडे जाण्याची ही काही नवीन गोष्ट नाही आहे, कायम ते डोळ्यामध्ये खडेच जातात. कारण इथं आहे अशी बारीक बारीक वाळू आणि ह्या वाळूमुळे काय होतात, खडे टपकन असे डोळ्यामध्ये उडले जातात.
आणि हमखास खडे जातात.
आणि एकदा ते डोळ्यात उडले ना मग तकलीफ काय होते ती <laughs> उडणाऱ्याच्याच डोळ्यांना माहिती आहे. आता मी बरंचसं म्हणजे पाण्याने धुवायचा प्रयत्न केला, पण तेव्हा काय तो निघाला नाही. आणि जवळजवळ दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो अगदी अलगद कडेने आला आणि मग कळला, अरे चा म्हटलं लब्बडा हा कालचा डब्बा, तो छोटा खडा आहे तो डोळ्यात गेलेला होता. तर असं हे तर चष्माही घातला ना तरी कोणत्याही ना कोणत्या कोपऱ्यातून जातात. असं खराट्याने कसं असं सलग नाही, असं फर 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 झाडलं म्हणजे मग ते उडणारच ना. चला आता ही पानात हे गोळा करायचे, याची राख करायची आणि मस्तपैकी ही झाडांना द्यायची. आता हेच आमचं काम चालू आहे. आणि सकाळ संध्याकाळ पानं हे हमखास पडतातच. मग आता रोज उठा आणि तेच करा काय. आणि दिवाळीचे बघा अजून फटाकडे ऑटोम बॉम्ब होता, तो जर मी याच्यामध्ये पानांमध्ये घेऊन गेली असती ना, पेटावला असता ना तर जबरदस्त वाजला असता तो. आणि मग कळालं ना सारी काय कुठून काय, तो ऑटोम बॉम्बही बाजूला ठेवला. अजूनही दिवाळीचे फटाकडे ना सापडतातच हे. आणि आता हे आता सर्व गोळा करून मग काय हे उद्याच आता जाळणार आहे. आणि तसंही सकाळी ना खूप दहीवर असतं बरं का, जाळावं का नाही असा प्रश्न पडतो. आणि संध्याकाळी ना खूप वारं राहतं, काय करावं हा एक प्रश्न पडतो.
हे काल झाडलेलं ते गोळा करून ठेवलेलं आज उचललं मी. अजून तिकडचं करायचंय ते हे गार्डनचं काम.